तर मुलं आले शाळेतून, तर त्यांच्यासाठी शेवया करायचे चालले आहेत. तर तुम्हाला मी आता शेवयाची रेसिपी शेअर करते. तिखट शेवया आहेत. जिरे, मोहरी, मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता, कांदा, आता कांदा भाजून झालाय, थोडीशी हळद टाकूया आणि आता शेवळ्या टाकून भाजून घेऊया. शेवळ्याच्या बरोबरच भाजायच्या. अशा रिकाम्या शेवळ्या भाजल्या की मग करपतात. मुलांना आमच्या तिखट शेवळ्या खूप आवडतात. आता क्लासला जाणार आहेत, मग त्यांना नाश्त्यासाठी बनवायचे. शेवया भाजून झालेत, थोडं मीठ टाकून घेऊया आणि पाणी टाकायचं. थोडीशी साखर टाकून घेते. आता एक 2 मिनटं शिजवून घेऊया. शिजल्यानंतर प्लेटमध्ये सर्व करूया आणि मुलांना खायला द्यायचे. 2 मिनटं झाकायच्या आणि 2 मिनटानंतर उघडून बघूया. 2 मिनटानंतर बघूया शिजल्यात का. शिजत आलेत, थोड्याशा कच्च्या आहेत. कोथिंबीर टाकून आणि जरा 2 मिनटं ठेवूया. शेवळ्या तयार झालेत आणि आता मुलांना आणि ह्यांना खायला देते. आणि सकाळी जेवले नव्हते त्यामुळे भूक लागली. बाहेर पाऊस पण पडतोय. गरम गरम शेवळ्या खायला या. मग कशा झाल्या शेवळ्या? सकाळी जेवला नाही, भूक लागली ना?
हा, शेवया खायची आठवण झाली.
फोन करून सांगितलं आज शेवया कर मला. तिखट शेवया छान लागते, एक नंबर.